मित्रांनो नमस्कार, बकरी पालन मार्गदर्शन हे आपल्या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण जी कुर्बानीसाठी बकरी तयार करतोय किंवा जी टकरीसाठी बकरी तयार करतोय त्यांच्यासाठी आपण कुठलं खाद्य वापरतोय तुम्हाला सांगणार आहे. काही आपल्या YouTubeमध्ये लोकांचे आपल्या मित्रांचे कमेंट आलेत की सर तुम्ही कुठलं खाद्य वापरताय, काय करताय ते तुम्ही सांगा.
मित्रांनो, चाऱ्यामध्ये तुम्ही बघायला गेला तर आम्ही गाजरी गवत जास्त प्रमाणात बकऱ्यांना वापरतो, कारण आमच्याकडे कसं आहे, शेतामध्ये आम्ही गाजरी गवताचे नियोजन सगळीकडे केले, त्यामुळे गाजरी गवताचं प्रमाण आम्ही जास्त वापरतोय. आता पावसाळा चालू झाल्यामुळे आमच्याकडे डोंगरी गवत म्हणजे आहे आता अवेलेबल आहे, ते पण आम्ही घालतोय बकऱ्यांना, काय त्यामुळे पण वजन वाढीला चांगले भेटते आणि बकरी खात्यात पण आवडीनं. तुम्ही तुमच्या सोयीनुसार काही घालू शकताय. आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही बघायला गेला तर वाड्याची कुट्टी घालू शकताय, मक्याची कुट्टी घालू शकताय, परत तुमचे शुगोळे ढाळे असतील, तत्तूळ ढाळे असतील, त्यामध्ये तुम्ही कुठलंही चारा म्हणून बकऱ्यांना वापरू शकताय. साधारणतः एक 10 बकऱ्यांना एक 5 ते 10 गुंठे गाजरी गवताचं क्षेत्र पाहिजे, जेणेकरून 12 महिने चारा तुम्हाला आरामात पुरतो, कुठल्याही पद्धतीची तुमच्याकडे कमतरता होणार नाही. आणि तुम्ही जर जॉब करत असाल, शेती म्हणजे जोडधंदा कुठलाही करत असाल काय, तर तुम्हाला त्याच्यासाठी सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास आरामात तुम्ही वेळ देऊ शकताय.
या 4-5 गुंठ्यामध्ये गाजरी गवताची सोय केली आहे बकऱ्यांसाठी, तुम्हाला थोडा व्हिडिओ दाखवतो मी सगळे. आणि ही पहिली लागण केली आहे, तर लागण करून एक 3-4 महिने झालेत, तर तुम्ही बघून घ्या की कशा प्रकारे ही लागण आहे, कशी उगवली आहे. आणि या लागणीमध्ये साधारणतः एक 10 बकऱ्यांची वैरण एक कंटिन्यू आपल्याला 12 महिने पुरत्या, थोडी थोडी वापरली आणि दुसरी काहीतरी वापरली तर 12 महिने वैरणी पुरत्या. तुम्हाला मी पूर्ण रान दाखवतो आपलं हे छोटंसं, तुम्ही बघून घ्या कसं उगवले, काय झाले. तर मित्रांनो कसं आहे, सुपर नेपेर 4G गवत आहे. या गवताला कूस अजिबात नसत्या, त्यामुळे बकरी खूप आवडीने खाते ते गवत. तुम्ही बांधून जरी घातला कट करून तरी खाणार, आणि कुट्टी जर का केला हातावर करा, खुरप्यानं करा, मशीननं करा, तरी बकरी चांगल्या प्रकारे खाणार. तुम्हाला मी थोडं दाखवतो हात लावून, तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे बघा, त्याला कुठल्याही प्रकारची कूस वगैरे अजिबात नाही आहे. त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे तुमच्या शेतामध्ये जर हे उगवले, हे उगवते, कुठं पण लावू शकता तुम्ही. आता बुरमाडात लावू शकताय, मातीच्या रानात लावू शकताय, कुठेही लावा, हे चांगल्या प्रकारे उगवते. हे साधारणतः माझं एक 4 ते 5 गुंठ्याचं क्षेत्र आहे, वरती पण आहे. बकरी पूर्ण ओलीवरून प्रेमानं आवडीनं खात्यात.
तर खाद्यामध्ये तुम्ही तुमच्यापाशी जे दाणं अवेलेबल आहेत, जे मार्केटमध्ये स्वस्त दरामध्ये मिळतात ते वापरा. त्यामध्ये तुमचं हरभरा असतील, गहू असतील, मका असेल, परत सोयाबीन असेल, ज्वारी असेल, तुम्हाला जे स्वस्त मिळतंय ते वापरा. कसं आहे, जेवढा तुम्ही जो खर्च करताल तेवढा रिझल्ट चांगला मिळतो. पण आपण आपल्या खिशाला पण पेललं पाहिजे खर्च करायला, नाहीतर उगाच म्हणून खर्च करायचा आणि त्या पट्टीत ते प्रॉफिट बसत नाही, त्याचं गणित जुळत नाही. तुम्ही साधारणतः एका बकऱ्याला जर का महिन्याला 2000 रुपये खर्च केला असा किंवा 1500 केला असा तर तुमचं गणित अजिबात जुळणार नाही. तुमचा सगळा जो बिझनेस आहे, बकऱ्यांचा जे प्लॅन आहे तो सगळा तुमच्या अंगावरती येणार. त्यामुळं कमी प्रमाणात खर्च करता. मी आता माझे मी कुर्बानीसाठी 4 बकरी तयार करतोय, त्यांचा साधारणपणे मी महिन्याला एक 1500 रुपये 4 बकऱ्यांचा खर्च करतो, त्याच्यावरती मी खर्च करत नाही. कारण दिवसाला एक 50 रुपयाचं 60 रुपयाचं खाद्य 4 बकऱ्यांना मी फुरावं एवढंच वापरतो. लहान जे बच्चे आहेत 2 महिन्याचे, म्हणजे ॲक्च्युली 2 महिने आणून झालेत, त्यांना फक्त 200 ते 250-300 ग्रॅमपर्यंत मी त्यांना तो भरडा घालतो. आणि जे बकरी 6 महिन्याचे आहेत त्यांना अर्धा किलो पण घालतोय, आणि जे बकरी 2 वर्षाच्या वरचे आहेत त्यांना 1 किलो 1.5 किलो पण भरडा घालतोय. तुम्ही पण असं सिस्टीम लावून नियोजन लावून करा तर ते तुमचं गणित जुळणार नाही. तर उगाच कोणतरी सांगतंय आणि पाळूया तर हे गणित अजिबात तुमचं जुळणार नाही.
आपण यांना फक्त मक्याचा भरडा आणि गहू वापरतोय, कारण कसं आहे, आता पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामुळे कसं आहे बाकीचे कपडे वगैरे ही कशी लहान मोठी झाल्यामुळे थोडी खाईत नाही आणि संध्याकाळी पाणी करून त्याचं पाजू शकत नाही. त्यामुळे फक्त गव्हाचा भरडा, मक्याचा भरडा मी फक्त यांना वापरतोय. त्यामुळं यांची ग्रोथ चांगली होते आणि एक टाइमच खाद्य घालतोय, 2 टाइम घालत नाही. कारण 2 टाइम यांना जर खाद्य घातलं तर यांचं कसं होणार, चारा खायचं प्रमाण कमी होणार आणि चारा खायचं प्रमाण कमी झालं की मग यांचं पोटातला विकार चालू होणार. त्यामुळे खाद्याचं प्रमाण हे एक टाइमच द्यायचं तरच ती बकरी निरोगी आणि चांगल्या प्रकारे यांचं वजन वाढ होऊ शकते. कसं आहे, प्रत्येक ऋतुमानानुसार तुम्ही खाद्य बदलू शकताय. आता पावसाळा चालू असताना आम्ही गहू आणि मक्याचा भरडा वापरतोय. त्यावेळी गरमी चालू होणार त्यावेळी थोडं गव्हाचं प्रमाण कमी करणार, कारण गव्हामुळे कसं फूड पॉयझनिंग म्हणजे अन्नातील जी विषबाधा आहे ती बकऱ्यांना जास्त प्रमाणात होते. त्यामुळे गव्हाचं प्रमाण कमी ठेवायचं. तुमच्याकडे ज्वारी उपलब्ध असेल तर तुम्ही ज्वारी वापरू शकताय, परत तुम्ही काही वापरू शकताय. तुमच्याकडं हरभरा स्वस्त असतील तर ते वापरा, जे खाद्य स्वस्त मिळते ते वापरायचं. असं काही नाही की जास्त पैसे खर्च करावेत आणि जास्त हे करावं, काही करायची गरज नाही. आणि साधारणतः कसं आहे, एक वर्षभर तुम्ही यांची चांगली निगा केला असा तर एका एका बकऱ्याचं 70 किलोपर्यंत जिवंत वजन जाते.
तुमच्या बोकडापेक्षा बकऱ्यांना जास्त ईदमध्ये मागणी असते आणि चांगला दर पण बोकडांच्यापेक्षा यांना मिळतोय. एक वर्षाचं पिल्ला असेल किंवा 1.5 वर्षाचं असेल तर 25,000पासून यांची किंमत चालू होते. 25, 30, 35, 40, 50, 55 हजारपर्यंत पण यांची किंमत जाते. जसं तुमचं वजन असेल बकऱ्याचं, जसं यांचं तुमची तयारी असेल, जसं बकरं देखणं असेल त्या प्रकारे तुम्हाला त्या पट्टीत तुम्हाला ते पैसे मिळत असतात. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पिल्ल्यांनी पूर्ण चाटूनपासून ते दाणं दिलेलं ते चाटूनपासून पूर्ण खाले, थोडंसुद्धा त्यांनी मात्र केलेलं नाही, पूर्ण परफेक्ट खाले. चांगलं खाल्लं तर चांगलं वजन वाढणार, मात्र नाही केलं तर ते खराब होऊन जाणार दाणं. तुम्हाला बघू शकता तुम्ही यांची तयारी कशी आहे.
तुम्ही मित्रांनो हे पिल्लं बघू शकताय. हे पिल्लं 8,500 रुपयाला आम्ही खरेदी केलं होतं बाजारातून. त्याला घेऊन बरोबर एक 3 महिने झालेत. आज आता याची मार्केटमध्ये व्हॅल्यू बघायला गेलं तर 15,000पर्यंत हे पिल्लं जाऊ शकते, कारण हे खूप देखणं आहे, शिंगाला खूप मोठा आहे आणि हे टकरीवाले कोण पण ह्या पिल्ल्याला चांगला दर देऊन आमच्यापासून घेऊन जातात. आता औषधामध्ये तुम्ही बघायला गेला तर पिल्लू आणल्यानंतर त्याला बरोबर चौथ्या ते पाचव्या दिवशी तुम्ही अल्बुमार्क किंवा बेंडाकाइन प्लस जे जनताचं औषध मार्केटमध्ये मिळते, साधारणतः एक 30 मिलीची बाटली एक 30-40 रुपयाला मिळून जाईल. ते लहान बच्च्याला फक्त ते तुम्ही एक 10 मिली इतकंच घालू शकताय आणि ते बरोबर औषध 6-6 महिन्यानं जनताला औषध तुम्ही घालायचं. त्यानंतर तुम्हाला मी दाखवतो, पिल्लू आणलं की हे मल्टीस्टार लिक्विड आहे, तुम्ही बघू शकताय मल्टीस्टार. याची किंमत बघा 190 रुपये आहे, साधारणतः 170-180 रुपये तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. आणि आता माझ्याकडे फक्त हे लिओमोर म्हणजे लिव्हर टॉनिक आहे, हे मी वापरतोय. हे पिल्लू आणलं की तुम्ही एक 15 दिवस कंटिन्यू वापरायचं, जेणेकरून ते पिल्लं पिकअप चांगलं घेतं. हे वापरून झालं की हे 15 दिवसानंतर हे थांबवायचं, परत एक महिनाभर जाऊ द्यायचं, परत 15 दिवस वापरायचं. कंटिन्यू टॉनिक वापरायची काही गरज नाही. तुम्ही बिनकामाचा एक्स्ट्रा खर्च होणार आणि बिनकामाचा एक्स्ट्रा तुमचे पैसे जाणार. थोडे थोडे वापरलं तरी चालतंय, फक्त साधारणतः 15 दिवस वापरायचं आणि थांबवायचं, फक्त एवढंच करा. आता मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की बकरी ज्यावेळी तुम्ही कुर्बानीसाठी तयार करणार आहे किंवा टकरीसाठी तुम्ही तयार करणार आहे, तर पिल्लं घेताना किती रुपयाचं घ्यायचं आणि त्याची विक्री किंमत किती व्हायला पाहिजे, तर तुमचं चांगलं पैसे मिळणार, प्रॉफिट मिळणार. तर साधारणतः 8 ते 9 हजार रुपयाचा बच्चा घ्यायचा. एकदम लहान 5 आणि 6 हजार रुपयाचा बच्चा घ्यायचा नाही, कारण ते पिल्लं सेट करायला तुमचा खूप वेळ जाणार. 8 ते 9 हजार रुपयाचं पिल्लं आरामात सेट होते. आणि त्यानंतर काय आहे, तुम्ही जसं मी सांगितलं टॉनिकचं तसं किंवा जे खाद्य आहे तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही वापरायला चालू केला असा तर ते तुम्हाला हळूहळू पिकअप देत जाते. आता एक वर्षात ज्यावेळी ते पिल्लं बनते काय, तर एक वर्षानंतर त्याची किंमत साधारणतः 25,000पासून चालू होते. 25,000पासून चालू झाल्यानंतर 25, 30, 35, 40पर्यंत जाते. आता माझ्यापाशी जी पिल्ले आहेत 4, ती माझ्या हिशोबानं एक वर्षानंतर एक 3 चौक 12 म्हणजे 1,20,000 पर्यंत मी त्यांची विक्री करू शकतोय. खरेदी किंमत वगैरे वजा करून एक 50-60 हजार रुपये मला 4 बकऱ्यांच्या मागं आरामात प्रॉफिट मिळतं. मी काय करतो, वर्षाला कुर्बानीसाठी 4 बकरी तयार करतो आणि ज्यावेळी आमचा पावसाळा संपतोय त्यावेळी आम्ही काय करतोय, कटिंगची जी बकरी आहेत ती बकरी आम्ही त्या शेडमध्ये आम्ही शिफ्ट करतो. 10-12 बकरी ॲट अ टाईम आम्ही त्यात बसवतो. 3-3 महिन्याच्या एक 2 बॅच काढायच्या, बरोबर 6 महिन्यानंतर एक कमीत कमी 20 ते 25 बकऱ्यांची विक्री होते. ते एक आम्हाला साधारणतः एक 60-70 हजार रुपये त्या बकरी म्हणजे एक 20-25 बकऱ्यांच्या मागे प्रॉफिट आम्हाला मिळतं. साधारणतः आम्ही 1.5 लाखापर्यंत 1.30पर्यंत वर्षाला आरामात प्रॉफिट नोकरी करत मी करू शकतो. म्हणजे हे स्वतः मी करतोय. तुम्ही पण असं तुम्ही चांगला वेळ दिला असा, तुमची करायची इच्छा असेल तर तुम्ही पण असं चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकता.
चला तर मित्रांनो, स्पेशल डाएट देऊया बकऱ्यांना. अंडे दी एका अंड्याची ट्रेची किंमत 180 रुपये आता चालू आहे होलसेलमध्ये. जे आपलं मोठं बकरं आहे 2-2.5 वर्ष, त्याला 3 अंडे देतोय आपण एका टायमाला. फक्त हे पावसाळ्यापुरतं देतोय आणि थंडी दिवसात, उन्हाळ्यात अंडे देऊन चालत नाहीत. खूप आवडीने पितात कारण त्यांना पण आता प्रॅक्टिस झाली प्यायचं आणि आवड पण निर्माण झाली. त्यांना माहिती आहे की यात पौष्टिक तत्व आहेत. थोडी पकडायची टेक्निक आहे ही, व्यवस्थित पकडलं ना व्यवस्थित पिऊन जाते ती. 10 रुपयाची बाटली ही पाण्याची आणि फेकून देण्यापेक्षा उपयोग चांगला होतोय. बकरी जरी चावलं तरी काय बकऱ्यांना दात वगैरे तुटत नाहीत. चांगली बाटली ही. एक महिनाभर वापरला, 15 दिवस वापरला, फेकून दिला तरी चालते बाटली.
मित्रांनो, ज्यावेळी आपण बंदिस्त बकरी पालन करत असतो, कुर्बानीसाठी बकरी तयार करत असतो, त्यावेळी काय आहे की त्यांना कुठल्याही प्रकारचा व्यायाम आपण जास्त प्रमाणात देत नाही. आपण जे चारा दाणा घालतो तर त्याचं ॲसिडिटी बकऱ्यांना वाढत असते, त्याचा गॅस तयार होत असतो, मग त्याचं पोट फुगतं, परत त्यांना संडास लागतं, ताप भरत असतो. तर याच्याबद्दल जी बाकीची माहिती आहे ती तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओमध्ये सांगतो की तुम्ही कुठलं औषध घालू शकताय, काय करू शकताय, हे तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्समध्ये माहिती देऊ शकतो. त्यासाठी तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.